गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांबाबत सोलापूर कामगार संघटना महासंघाचे निमंत्रक विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली व बालाजी चराटे, सोहेल शेख, अंगद जाधव, गणेश बोड्डू, वैशाली बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर भव्य निदर्शनं करण्यात आली.
मान्य
सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या मोठ्या समस्या असून या समस्या सोडवण्याचा प्रयत्न शासन किंवा प्रशासन करत नाही. केवळ बांधकाम कामगारांच्या नावानं लूटमार, फसवणूक, भ्रष्टाचार सुरू आहे. याबाबत झोपीचे सोंग घेतलेल्या Maharashtra शासनाला जाग आणण्यासाठी बांधकाम कामगार महासंघाने यापूर्वी कामगार मंत्री, कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी यांना सर्वांना निवेदनं दिली, परंतु त्यांच्याकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. म्हणून महासंघाने दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी भव्य निदर्शने करण्याचा इशारा दिला. त्यानुसार आज सकाळी अकरा वाजता विष्णू कारमपुरी महाराज व महासंघाचे सर्व नेते गणांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त यांना दहा मागण्यांच्या निवेदन सादर करण्यात आले. सदर निदर्शनास विष्णू कारमपुरी महाराज, बालाजी चराटे, अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बुड्डू, वैशाली बनसोडे, जोहेद शेख, जोहेदा शेख, सोहेल जागीरदार, विठ्ठल कुराडकर, रेखा आडके, गुरुनाथ कोळी, राधिका मिठा, सविता दासरी, अनिता सुंचू, ओम चराटे, रेणुका भिसे, रंजना भिसे, वैशाली भोसले, आदित्य भोसले, भैया आवळे, गणेश राक्षे, अजिंक्य भोसले, समर्थ लंगोटे, राहुल कोडवाल, करण गारलेपल्ली, रोहन गेजगे आदी प्रमुख व बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते.
महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये अत्यंत अनागोंदा कामगार कारभार, त्याचबरोबर केवळ एक उपकार करतो किंवा दया करतो अशा प्रकारच्या भूमिकेने जे कारभार चालवलेला आहे त्याच्या विरुद्ध आमचा कामगार संघटना महासंघाचा निदर्शन कार्यक्रम सुरू आहे. इतर सगळे नेते मंडळी आहेत त्या ठिकाणी प्रामुख्याने निदर्शने करण्याचा विषय असा आहे की आम्हाला जे जुने पहिल्यापासून जे नोंदणी करण्यासाठी दिलेले आहेत ते अद्याप झालेले ते झालंच पाहिजे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपामध्ये झालेला गोंधळाचा कारभार तो चौकशी झालीच पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला जे बोनस जाहीर केला खाडे साहेबांनी, कामगार मंत्र्यांनी, ते न देतात पळ काढला, निवडणुका गेल्या, ते ताबडतोब मिळायला पाहिजे. दिवाळी बोनस घरेलू कामगारांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे. त्याचबरोबर जे सगळ्या माध्यमातून जे नोंदणी करण्याचं काम चालू आहे ते नोंदणी करण्याचं काम खुलेआम केलं पाहिजे. काही केंद्रामध्ये डब्ल्यू एफ सी मध्ये करायला सुरुवात केलेली आहे, ते बंद झालं पाहिजे, खुलेआम केलं पाहिजे. कारण कामगारा कामावरून तिथं येणं म्हणजे त्याचं काम बुडलं जातं. त्याला जे उद्देश सरकारनं ते केले ते सध्या उद्देशाला गालबोट लागतंय. म्हणून आम्ही ते खुलेआम करून नेहमीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने कोणी करू शकता, परंतु चौकशी करण्याचं काम तुमचं आहे. चौकशी तुम्ही करत नाही ना, आमच्यावर सगळं या केंद्रावर जा, त्या केंद्रावर जा. आणि विशेष म्हणजे महायुती पक्षा, महायुती सरकारच्या घटक पक्षातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, अजित पवार घड्याळ गट किंवा राष्ट्रवादी गट यांच्या बगलबच्चांना ते केंद्र दिलेले आहेत. त्यामुळं यामध्ये राजकारण होतो, लुटालूट होतो, ते ताबडतोब बंद केलं पाहिजे. अन्यथा आम्ही इथं काम चालू झालं सुद्धा आम्ही का चालू देणार नाही. पूर्वीप्रमाणे चालू करा, नेहमीप्रमाणे चांगल्या पद्धतीने करा आणि आमच्या जे मागण्या आहेत ते पूर्तता करा. आणि जे कामगारांना आपल्याला जे त्रास होतो ते नाही करा, यासाठी आमचं निदर्शन कार्यक्रम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपण आता आम्हाला सहाय्यक कामगार आयुक्त निमंत्रित केलं, जाऊन त्यांचं आमचं मागण्या मांडू, निवेदन देऊ. पण तत्पूर्वी एकच इशारा देतो, हा आंदोलन सुरू आहे आता.
भाऊ आंदोलनमध्ये फोन करतो, आंदोलनमध्ये.
क्या गुरु अभी शुरू, ये तो जाकी है, अब बहुत बाकी है. असे मोठं आंदोलन आम्ही या कार्यालयाला घेराव घालून केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी ठाणपणाने इशारा देतो.
एक दोन मिनिटांनी करतो, बाईट घेऊ लागलो.
जय हिंद, जय Maharashtra.